नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. महाविकास आघाडीमध्ये पुण्यातील कोथरूड, वडगाव शेरी, खडकवासला आणि हडपसर या मतदारसंघावर ठाकरे गटाने दावा केल्याने महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाहुयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. आगामी विधानसभा निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढणार असून त्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कंबर कसली आहे. उद्धव ठाकरेंनी पुण्यात आज शिवसेना ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळाव्यातून पुण्यातील शिवसेनेला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न केला आहे. तर शिवसेनेचे खासदार sanjayraut आणि शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यातील खडकवासला, कोथरूड, वडगाव शेरी आणि हडपसर या मतदारसंघावर दावा ठोकल्यानं महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिवसेनेचे खासदार sanjayraut आणि शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यातील 4 मतदारसंघांबाबत काय प्रतिक्रिया दिली होती पाहूयात.
आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं <clears throat> संघर्ष नाही. ज्या जागा एखादा पक्ष जिंकू शकेल त्याला ती जागा मिळेल. पुण्यामध्ये एकीकडे आमचे 5 आमदार होते, आपल्याला माहीत असेल. आम्ही चाचपणी करतोय की आमची चाचपणी पूर्ण झालेली आहे की आम्ही कोणत्या जागा शिवसेना म्हणून लढू शकतो. त्याच्यामध्ये अर्थात कोथरूड आहे, त्याच्यामध्ये हडपसर आहे, वडगाव शेरी आहे महत्वाच्या.
ग्रामीण भागात
तुम्ही ग्रामीण भागातलं जर आता म्हणाल तर खडकवासला आहे, या जुन्नर आम्ही लढलेलो आहोत, खेड आळंदी आम्ही लढलेलो आहोत.
जुन्नर आहे, खेड आहे,
पिंपरी चिंचवडमध्ये म्हणाल तर पिंपरी ही आमची जागा, आमचे तिथे आमदार होते. त्यानंतर खालच्या भागात भोसरी आमची जागा आहे. या सगळ्या जागांवर शिवसेना लढत आलेली आहे, अनेकदा जिंकत आलेली आहे आणि आज तिथे शिवसेनेची फळी अत्यंत मजबूतीनं उभी आहे. आम्ही या जागा लढू शकतो आणि महाविकास आघाडी म्हणून जिंकू सुद्धा शकतो.
आम्हाला पुण्यातली हडपसरची जागा असेल, वडगाव शेरीची जागा असेल, कोथरूडची जागा असेल, या जागा आम्हाला मिळायला हव्यात. आम्ही त्या हक्काने आपल्याकडे विनंती करतोय. आम्हाला कल्पना आहे आम्ही महाविकास आघाडीत आहोत, शिस्तीत आहोत, परंतु पुणेकरांच्या वतीने ही मागणी आम्ही आपल्यासमोर ठेवणं फार गरजेचं आहे.
पुण्यात uddhavthackeray यांच्या शिवसेनेचा शिवसंकल्प मेळावा पार पडला असून त्यांनी पुण्यातील शिवसेनेला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्नही केला. पण पुण्यातील शिवसेनेचा राजकीय इतिहास कसा आहे पाहूयात. दिवंगत काका वडके, नंदू घाटे यांनी शिवसेनेला पुण्यात चळवळीची तर शशिकांत सुतार यांनी राजकीय ओळख मिळवून दिली. सर्वाधिक वेगानं वाढणारं उपनगर हा कोथरूडचा गौरव शशिकांत सुतार यांच्यामुळे झाला.
महानगरपालिकेतील कारकीर्द गाजवल्यानंतर ते शिवाजीनगर मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार म्हणून 2 वेळा निवडून आले. त्यानंतर मतदारसंघ पुनर्रचनेत कोथरूडचा पहिला आमदार म्हणून शिवसेनेच्या चंद्रकांत मोकाटे यांना संधी मिळाली. त्यानंतर दिवंगत विनायक निम्हण यांनी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेकडून 2 वेळा आमदार म्हणून निवडून आले. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये दिवंगत सूर्यकांत लोणकर हेही आमदार झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दावा केलेल्या 4 मतदारसंघांमधून कोण इच्छुक आहे पाहूयात. हडपसर मतदारसंघ. हडपसर विधानसभा मतदारसंघातून sharadpawar गटाकडून प्रशांत जगताप, काँग्रेसकडून बाळासाहेब शिवरकर, शिवसेना ठाकरे गटाकडून महादेव बाबर आणि वसंत मोरे इच्छुक आहेत. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत असून यात कोण बाजी मारतं हे पाहावं लागणार आहे. खडकवासला मतदारसंघ. खडकवासला मतदारसंघातून sharadpawar गटाकडून सचिन दोडके तर ठाकरे गटाकडून वसंत मोरे इच्छुक आहेत. कोथरूड विधानसभा मतदारसंघ. कोथरूड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून माजी नगरसेवक रामचंद्र कदम, ठाकरे गटाकडून पृथ्वीराज सुतार आणि माजी आमदार चंद्रकांत मोकाटे हे इच्छुक आहेत. पुण्यातील कोथरूड, हडपसर, खडकवासला आणि वडगाव शेरी या विधानसभा मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दावा केल्याने महाविकास आघाडीत बिघाडी होते की काय हे पाहावं लागणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.